महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची पुण्यामध्ये विटंबना झाली आहे आणि या विटंबनेच्या विरोधात कडक कठोर कारवाई करावी यासाठी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रसेवा संघ दलाच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या माते फिरूचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
त्या माते फिरूला अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
माते फिरूला अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
त्या माते फिरूला अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कठोरातली कठोर शिक्षा.
झालीच पाहिजे.
आंदोलन आहे, काय नेमका प्रकार घडलाय?
हे आंदोलन आहे पुणे येथे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची एका वा उत्तर प्रदेश येथील वाराणसी येथील रहिवासी असलेल्या सूरज शुक्ला एका नावाच्या व्यक्तीने, मनोविकृत व्यक्तीने पुतळ्याला कोयत्याने हल्ला करून विटंबना केली. या संदर्भात आम्ही आज राष्ट्रसेवा दल व समविचारी संघटनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत, धरणे आंदोलन करत आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देत आहोत.
तुमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, कारवाई झाली नाही तर पुढे काय करणार?
हे आंदोलन चालू ठेवू आम्ही आणि अहिंसेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रसेवा दलाच्या वतीने हे चालू आहे आणि ते आणखी पुढे करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हां, वेगवेगळ्या थोर पुरुषांवर वेगवेगळ्या अशा हल्ले होताना दिसत आहेत, काय प्रतिक्रिया असणार तुमची?
खरं तर हे सरकारचं सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे की एक महापुरुष आहे, त्यांचं फार मोठं योगदान आपल्या देशाच्या जडणघडणीसाठी आहे आणि यांचं जतन करणं, त्यांचं संरक्षण करणं हे शासनाची जबाबदारी आहे आणि हे अशा घटना होणं हे मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोष्टी आहेत, हे चांगल्या गोष्ट चांगलं नाही हे. तर हे सगळी जबाबदारी शासनाने स्वीकारून त्याच्यावरती उपाययोजना करावी.
मध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांचा फार शोषण झाले आहे, त्यामुळं प्रत्येक क्षेत्रामध्ये जातीयता पसरली आहे. जे पुण्यामध्ये जी घटना घडलेली आहे तो पण हा त्याच जातीयतेच्या प्रवृत्तीचा माणूस आहे, तर त्याची सखोल चौकशी करावी. याच्या पाठीमागे त्याला षडयंत्र कुणी ते करायला लावलं का, तो माथेफिरू आहे ना याची पण चौकशी व्हायला पाहिजे. असा संशय येतो तो माथेफिरू नाही आहे, पण त्याला माथेफिरू म्हणून त्याला पांघरून टाकायला लागले त्याच्याकडे त्याला.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
हां त्या मी ॲडव्होकेट काजी तस्लीमुद्दीन, महात्मा गांधी विचार मंच, उस्मानाबाद.
बसा बसा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.